लय ह्या तनुजानं डोकं खाल्लं या, असं वाटतंय की लय मारावी, कारण तिनं कामच तसं लावलंय. काल गाडी शिकत होती, गाडी शिकत शिकत गाडी घेऊन अंगावर पडली या, त्याच्यामुळं तिच्या पायाला
लय लागलं. दोन जी गाडी होती ना मी घेतली होती ती गाडी होती दुसऱ्या ह्यांची आणि मग पप्पाची गाडीला धडकली ती मागचं काय असतंय ते फुटलं परत.
तरी बरं नशीब तेवढ्यात तरी वाचलं, कारण मोहरा गाडी असल्यामुळं दुसरी गाडी पडली तरी, आणि गाड्या दोन्ही पडून ही तिच्या खाली घावली घावली, पण एवढंच की काय झालं नाही बरं का, वरच्या वर तिला लागलंय,
<laughs> हा. गावली नाही ग. हा, खस पटलंय सगळ्या पायाला, थोडं लागलं म्हणते होय ग.
मग थोडंच लागलंय म्हणायचं, काय तर अनर्थ होता होता टळला, आहे की नाही.
हा. हम्म.
तर चला मी तुम्हाला तनुजाला लागलंय किती दाखवते.
हा हा.
तनुजाला बघा पायाला कसलं लागलंय हे का,
हम्म.
एवढंच लागलंय, कारण अजून वर पायाला पण लागलंय,
हम्म. लय लागले पायाला वर, त्यामुळं जरा ही केलं जरा.
वरी लागलंय जरा पायापाशी, हे काय सगळं खर्चटलंय पायाला, इथून तिथून वर मांडीला लागलंय, पायाला लागलंय तिच्या.
हा.
गाडी शिकायची हवस आहे हो, दुसरं काय नाही.
हा लय. हा, तेच ना, मी पण तेच सांगते, लय हौस होती ना शिकायची.
कारण गाडी
पडल्याशिवाय तरी येत नाही महत्वाचं. मग आता ना, आता हे दुःख बरी झाली की डबल गाडी घ्यायची, गाडी शिकायची ट्रेनिंग घ्यायची, पप्पाकडनं घ्यायची, आता भावाकडनं नाही घ्यायची.
ही बरोबर सांगितलं,
मग गाडी शिकलं की कसं कुठंही फिरायला येतं ना, उगाच सायकली जाण्यापेक्षा गाडी आपलं कसं बरं असतंय.
गाडी काय पाण्यावर चालती काय,
<laughs>
मज्जा वाटते. आता हसायला ते काल किती रडत होती तिला, आणि मी पण काय नाही पडायचं उचलायचं सोडलं, आधी 2-3 धपकं लावलं निबार चांगलं आणि मग उचलली, कारण चुकी केली म्हणल्यावर आधी रट्ट लावायचं आणि मग वरनं परत बघायचं किती लागलंय ते.
हा.
आणि दुसरं काय झालं असतं, पाय बी मोडला असता म्हणजे मग केवढं काम लागलं असतं,
10,000 तसंच लागलं असतं काम. पाय हे बसवाय.
म्हणूनच आधी धपकावली आणि परत बघितलं, कारण कुठं काय लागलं नाही काय नाही, पाय बी काय मोडला नाही तिचा, थोडंसं लागलंय खर्चटलंय, तेवढं होतच असतंय गाडी शिकताना.
आज जायचं रात्री ड्रेसिंग करायला. हम्म. तर आता
संध्याकाळी जायचं आता ड्रेसिंग करायला घेऊन तिला.
हा, आता पप्पा गेले कामाला, भाऊ गेला शाळेत, आम्ही दोघीच फक्त घरी आहे. पापड्या घालत होतो, तर त्याच्यावरचं ती जी पापड असते ना, ती निघला. तर मम्मीला म्हटलं रात्री आल्यावर आपण ड्रेसिंग करायला जाऊ. हम्म.
ना पापड्या घालतो तो, तर चला लागली ते आता भुका, तर चला जेवण करून घेऊयात.
हम्म.
वर आमची शिळी तिकडं आवाज द्यायला लागली आहे, तिला पण लय भुका लागलेली दिसते ते.
हा. हम्म.
चला जेवण करायचंय उद्या आमच्यात, कारण ताटं भरायची ती, त्याच्यामुळं लय काम आहे.
हम्म.
घरातली साफसफाई करायची, बाहेरचं सारवून काढायचंय.
हम्म.
आता जेवण करायचं आणि बाहेरचं काम करायला घ्यायचं.
हम्म. चला मग आवरा, इथं काय बसताय?
चला मग जेवायला. जेवायचं नाही का आता? चला.